काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जेल रोड येथील जिजामाता नगरसह नवीन मराठी शाळा परिसरात काही टवाळखोर हे रोज रस्त्यातील नागरिकांना अडून उगाचच मारहाण करून परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. याचे सीसीटीव्ही फुटेज नागरिकांनी पोलिसांना दाखवत संताप व्यक्त केला आहे. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांनी केवळ गस्त वाढवण्याच्या सूचना दिल्याचं नागरिकांनी सांगितलं. मात्र टवाळखोर अद्यापही मोकाट असल्यानं नागरिकांनी पोलिसांच्याच कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आरंभ महाविद्यालय, नवीन मराठी शाळा तसेच इतर परिसरातील विद्यार्थ्यांना मारहाण करणे, विद्यार्थिनींची छेड काढणे, दुचाकी चालकांना मारहाण करून मोबाईल हिसकावून घेणे असे प्रकार हे टवाळखोर करत असतात. रविवारी दुपारी 4 वाजता देखील असंच घडल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेलं आहे. याच परिसरातील रहिवासी रोहन देशपांडे, रमेश धोंगडे, दीपक देसाई, शेखर फडताळे, समीर कादरी यांच्यासह नागरिकांनी उपनगर पोलीस ठाण्यात संताप व्यक्त करत तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांना सीसीटीव्ही फुटेज दाखवून देखील पोलीस कारवाई करत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांमधून केला जातोय. कुठलीही कारवाई न करता पोलीस केवळ गस्त वाढवण्याचे आश्वासन देत असल्यानं नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.